शब्द मन आणि प्रेम. Okay, Shubh Kriya. Okay, I hi, new part आलं. सो पार्ट आहे two hundred fifty seven. Part two hundred fifty सिक्समध्ये बघितलं होतं आपण, शुभ पार्टीवरून घरी येतो आणि मग दोघांमध्ये सगळं छान नॉर्मल असतं, पण नंतर एका मुलावरून प्रश्न विचारत शुभ मागतो क्रियाला फोन, तर क्रिया देत नाही आणि मग तसंच दोघांचं भांडण होतं आणि मग बोलणं बंद असतं. तर शुभ तसाच जातो ऑफिसला आणि घरी पंखुडी मस्त समजावत असते क्रियाला. सो पुढे बघू, क्रिया यावर काहीच बोलत नाही आणि जाते किचनमध्ये जेवण बनवायला. आणि मग शुभ पण ऑफिसला पोहोचतो आणि पंखुडीला कॉल करून विचारतो की जेवण बनवत आहे का नाही ती. तर पंखुडी सांगते की हो बनवत आहे. Then शुभ बोलतो की जेवण पण कर बोल आणि टिफिन पण घेऊन जायला सांग. पंखू तू पण नीट जेवण कर आणि आमच्यामध्ये कितीही भांडण झाले काही झालं तरी आमचं प्रेम काळजी बरोबर राहतं. सो तू टेन्शन घेऊ नको आणि आमच्यावरून कसला निगेटिव्ह विचार मनात येऊ देऊ नको. Then Pankhudi happy होते आणि शांत होते. आणि मग तसंच कॉल कट झाल्यानंतर पंखुडी जाते आंघोळीला आणि क्रिया पण जेवण वगैरे बनवून ऑफिसला जायला रेडी होते. That's cute. So मग दोघेही सोबतच जेवण करतात आणि तसंच सर्व झाल्यानंतर क्रिया निघत असतो ऑफिसला जायला. तर पंखुडी विचारते की दी तू टिफिन घेतला आहे ना सोबत? तर क्रिया बोलते की अगं आत्ताच तर आपण जेवण केलं आहे ना, मग आता टिफिन कशाला, इतक्या लगेच मला भूक नसते लागत, सो असू दे, कॉफी घेते टू टाइम्स तेवढं भरपूर आहे मला. ओके. तर पंखुडी बोलते की तीन नाही तर दोन चपाती घेऊन जा, पण टिफिन घेऊन जा, तुमच्या पर्सनल बॉसचा ऑर्डर आहे आणि हे काम मला दिले आहे, सो मला पूर्ण करावंच लागेल. तर क्रिया बोलते की इतकीच काळजी आहे पर्सनल बॉसला तर ऑफिसमध्ये पण पाठवून दे दोन चपाती मला भरवायला. तर पंखुडी बोलते की ठीक आहे, तुमची रिक्वायरमेंट पुढे फॉरवर्ड करते आणि काय रिवर्ट येतं ते सांगते. असं बोलून दोघे खूप हसतात आणि मग क्रिया बोलते की वाव पंकू, छान जमतं का तुला सुद्धा असं बोलायला, नाईस सर, पुन्हा माझ्यासोबत ऑफिस कामात हेल्प करत जा, बाकी राहिलेले पण शिकवते. तर पंखुडी बोलते की कॉलेज झालं की तेच काम आहे, सो नंतर शिकव पूर्ण, आणि आता टिफिन घेऊन चल प्लीज. तर क्रिया बोलते की हा घेते घेते. आणि मग क्रिया जाते किचनमध्ये आणि टिफिन घेऊन घेते दोन चपाती आणि तसंच निघते ऑफिसला जायला. आणि लगेच इकडे पंखुडी मस्त शुभला मेसेज करून सांगते की डिअर सर, तुमची वाईफी जस्ट निघाली आहे फॉर ऑफिस, सो ती पोचली की मेसेज येईल तुम्हाला. Then शुभ पण मस्त रिप्लाय करतो की thanks ma'am. आणि मग तसंच क्रिया कारणे जाते ऑफिसला आणि पोचताच मेसेज करते शुभला की reach at office safely. आणि मग आपलं काम करायला घेते, ऑफिसचं काम.
भांडण आहे तरी बोलणं चालू आहे, ॲक्टिव्हिटी सांगणं चालू आहे. सो दोघांमध्ये कितीही मोठं भांडण होते, इव्हन बोलणं बंद होते, पण कधीच एकमेकांची काळजी घेणं बंद करत नाही आणि प्रेम जे मनात आहे ते न दाखवता राहत नाही. बोलणार नाही पण स्वतःच्या ॲक्टिव्हिटीबद्दल बरोबर एकमेकांना सांगणार आणि रिलेशनमध्ये कोणताही कारणास्तव किंवा विनाकारण कम्युनिकेशन गॅप क्रिएट न होऊ देणं is always a best. हां. <laughs> सो मग दुपारचे तीन वाजता शुभ मेसेज करतो क्रियाला की जेवण करून घ्या आणि मला मेसेज कर ते झाल्यानंतर. तर क्रिया असते कामात, तर मेसेज बघत नाही. आणि मग पंधरा मिनिटांनी शुभ कॉल करतो, तर क्रियाचं लक्ष जाताच कॉल रिसीव्ह करते. तर शुभ विचारतो की कामात आहे का अजून पण? तर क्रिया बोलते की हो, मी मीटिंगमध्ये आहे. तर शुभ बोलतो की नेहमी कॉल कट करते, मग आज कसं काय रिसीव्ह केली? तर क्रिया बोलते की प्रेझेंटेशन चालू आहे, सो कॅमेरा ऑफ असेल तर चालतं, सो तेच काम आहे म्हणून रिसीव्ह केली. Then शुभ ठीक आहे बोलतो आणि मग क्रिया बोलते की हाफ आवरमध्ये होईल मीटिंग, तसं खाऊन घेते. Then शुभ ठीक आहे बोलून कॉल कट करतो. ओके. परत दोघेही कामात असतात आणि मग शुभ जातो ऑफिसच्या मुलांसोबत चहा प्यायला. तर तिकडे काही मुली असतात, तर त्यातल्या एक दोन मुली ऑब्झर्व करत असतात शुभला. तर शुभ सोबतची मुलं नोटीस करून सांगतात की सर वो लडकी दिख रही है आपको. तर शुभ खूप स्मार्टली टर्न होतच असतो. तर इतक्यात कॉल येतो क्रियाचा. तर तसा शुभ फोन बघतो आणि रिसीव्ह करतो. तर क्रिया सांगते की जस्ट झाली मीटिंग, सो आता टिफिन खाऊन घेते. तर शुभ बोलतो की हे तू मेसेज करून पण सांगू शकत होती, मग कॉल का केली? तर क्रिया बोलते की माहिती नाही का, आपण कॉल करायचं सुचलंच नाही, मेसेजचंच सुचलो. अच्छा. तर हे ऐकताच शुभला एक कोट आठवतो आणि त्यात लिहिलेलं असतं की जेव्हा आपला पार्टनर दुसऱ्या ठिकाणी मुलींना बघत असतो किंवा त्याला कोणी त्या नजरेने बघत असतात, तर बरोबर त्याच वेळेत आपण त्याला कॉल मेसेज करून आपण आहोत त्याच्यासोबत रिलेशनमध्ये हे आठवून देतो आणि हे खरं आहे. सो मग शुभ तसंच कॉलवर बोलत बाजूला जातो आणि तसंच चहा पिऊन होताच बाईक काढतो आणि ऑफिसला जातो आणि आपलं काम करायला घेतो. सो मग तसंच काही वेळाने क्रियाचं सर्व काम होताच केबिनच्या बाहेर येते आणि स्टाफचं काम बघत असते आणि त्याबद्दल विचारत असते. सो मग तसंच काही वेळाने आपली बॅग घेते आणि कारमध्ये येऊन बसते आणि घरी जायला निघते. ओके, बॉस आहे क्रिया, बॉस. सो मग काही वेळाने घरी पोचते तर कारमधून उतरताना क्रियाचा पाय स्लिप होतो, तर तसंच पडते खाली आणि मग तसंच ड्रायव्हर येऊन हात देतो. तर क्रिया वेट वेट बोलून स्वतःच कसं तरी मॅनेज करून उठायला जाते, पण पाय खूप जास्त दुखत असतो कारण पूर्ण टर्न होऊन गेलेला असतो, लाईक मुरगळला जातो पूर्ण पाय. तर तसंच क्रिया ड्रायव्हरला बॅग देते आणि सांगते की फोन काढा पटकन माझा.
आणि द्या मला. तर तसंच फोन देतो तो क्रियाला. तर पंखुडीला कॉल करून करते आणि खाली बोलवते. Then पंखुडी येते लगेच आणि तसंच क्रियाचा हात पकडून कसं तरी हळूहळू उठत असते, पण खूप ओरडत असते क्रिया, because पाय खूप घाण पद्धतीने मुरगळला असतो. तर तसंच पंखुडी बोलते की ते लगेच हॉस्पिटल चल तू प्लीज. तर क्रिया नाही नाही बोलते. तर ड्रायव्हर पण बोलतो की मॅम प्लीज तुमचा पाय मुरगळला गेलाय, सो चला लगेच हॉस्पिटलला. खूप जास्त त्रास होत आहे क्रियाला. आता शुभचं काय होईल, कसं कळणार शुभला, केव्हा कळणार, शुभ येईल का, किती वेळात येईल, ओरे बापरे. <laughs> तर क्रिया बोलते की शुभ, तर पंखुडी यावर लगेच बोलते की जिजूला मी सांगते रस्त्यात, सो तू चल आधी कारमध्ये बस बरं. तर तसंच क्रियाला कारमध्ये बसवून घेऊन जातात हॉस्पिटलला आणि पंखुडी तसंच कॉल करते शुभला आणि सांगते की जीजू मी दीला घेऊन या या हॉस्पिटलला जात आहे, because कारमधून उतरताना तिचा पाय मुरगळला गेला, सो होईल तितक्या लवकर तुम्ही तिकडे पोहोचा. तर तसंच शुभ सांगतो आपल्या बॉसला आणि निघतो फॉर हॉस्पिटल. आणि मग तसंच हॉस्पिटलमध्ये पोहोचताच स्ट्रेचरवर टाकून घेऊन जातात क्रियाला आणि मग ट्रीटमेंट चालू करतात. सो मग तसंच पाच मिनिटांनी शुभ पोहोचतो हॉस्पिटलमध्ये आणि पंखुडी सांगते सर्व की कसं झालं, काय झालं अँड ऑल, आणि ड्रायव्हर पण असतो तोही सांगत असतो. शुभ खूप वेट करत असतो डॉक्टरचं की केव्हा ट्रीटमेंट करून बाहेर येतील आणि सांगतील काय झालं ते. सो तसंच भरपूर वेळाने डॉक्टर येतात बाहेर आणि सांगायला लागतात की त्यांचा पाय पूर्ण मुरगळला गेला आहे, सो त्यांना कंप्लीट बेड रेस्टची गरज आहे. सो मग तसं ते महत्त्वाचं काय ते सांगतात आणि मग रात्री नऊ वाजता क्रियाला घेऊन घरी येतात. सो then शुभ मस्त गोदीमध्ये उचलून घेतो आणि खूप सिरियस मूडमध्ये असतो. तर क्रिया असं बघून बोलते की काही नाही झालं शुभ मला, सो प्लीज इतकं टेन्शन घेऊ नको. तर शुभ तसंच पुढेच बघत बोलतो की तू शांत बस, साधं बो चालायचं कसं ते नाही समजत आणि काही नाही झालं बोलते, मूर्ख मुलगी. सो मग पंखुडी डोअर ओपन करते आणि मग डायरेक्ट शुभ घेऊन जातो क्रियाला बेडवर आणि तसं सांगतो की इथून मला न विचारता कोणतीच मुवमेंट करायची नाही, पूर्ण प्रॉपर बेड रेस्ट आहे, सो यात मला कुठलाही हलगर्जीपणा दिसता कामा नये. तर क्रिया ठीक आहे बोलते आणि तसंच पंखुडीला सांगते की पंकू लॅपटॉप घेऊन ये का माझा. तर हे ऐकताच शुभ मागे टर्न होतो आणि तसंच क्रियाला ओरडतो की तू काय मूर्ख आहेस का, सांगितलं ना तुला की प्रॉपर बेड रेस्टवर आहेस तर कामाचं परत नावसुद्धा घेऊ नको असं ऑड टाईममध्ये. हॉस्पिटलमधून परत येत नाही तर लगेच चालू झालं लॅपटॉप अँड ऑल. पंकोडी तिचा एक शब्द पण ऐकू नको. तर क्रिया शांतच असते आणि मग शुभ खाली जातो आणि कार ड्रायव्हरला सांगतो की हे बघ आता क्रिया ऑफिसला येणार नाही काही दिवस, सो ऑफिस टाईममध्ये जे काही फाईल्स इकडून तिकडे किंवा तिकडून इकडे करायचे असतील त्यावेळेत ते कर, वेळेला घेऊन आणि कामाला घेऊन ती खूप जास्त सिरियस असते, सो कधीच त्या बाबतीत हलगर्जीपणा करू नको. आणि आता कार लावून दे पार्किंगमध्ये आणि घरी चालला जा. उद्यापासून Kriya कॉल करेल त्यानुसार येऊन तिच्या files office to home, home to office करायचं एवढंच काम राहील. तर ड्रायव्हर हो बोलतो आणि तसंच चालला जातो. आणि मग Shubh येतो वर. तर पंखुडी बोलतो की जीजू चहा ठेवू तुमच्यासाठी. तर Shubh नाही बोलतो आणि चेंज वगैरे करतो, फ्रेश होतो. फ्रेश होऊन रूममध्ये बसतो क्रियासोबत. तर Kriya सॉरी बोलते. तर Shubh बोलतो की का नाही घेत तू कधी स्वतःची काळजी, का नेहमी नेहमी असं लहान मुलीसारखी वागते, मनात भीती का नाही ठेवत तू कधी कुठे काही लागेल, इजा होईल वगैरे. तर Kriya बोलते की काळजी घेते मी, पण त्या डोक्यात आपलं भांडण चालू आहे तेच विचार होते की आता कधी सॉल्व्ह होईल वगैरे. तर त्याच क्षणी उतरायला गेली कारमधून आणि पाय मुरगळला गेला. पण मी खरं सांगते असं लक्ष नव्हतं असं काही नाही, पण झालं ते आता. तर Shubh विचारतो की कुठे काही दुखत आहे का, काही त्रास होत आहे का. तर Kriya हळूच आवाजात बोलते की हो, हे बघ, हे इथून इथपर्यंत दुखत आहे. तर तसंच Shubh उठतो आणि मालिश करून द्यायचं ट्यूब असतो ते घेतो आणि फायनली काळजी घेणारा Shubh आला <laughs> आणि क्रियाला पाय सरळ करायला सांगतो. तर Kriya बोलते की नाही प्लीज तू नको असं काही करू Shubh, पंकूला सांगते मी ती करेल. तर Shubh बोलतो की पाय सरळ करतो, नवऱ्याने असं बायकोचे पाय दाबून द्यायचे नाही वगैरे जुने विचार विसर आता प्लीज. उलट मी हे बिलीव्ह करतो की तुझे पाय रोज दाबून द्यावं, लाईक नसेल दुखत तरी, आणि रोज झोपून उठताच तुझे पाय पडावे. तर Kriya हे ऐकताच बोलते की नाही हा प्लीज, इतकं काही नाही करायचं तू कधीच, मला बिलकुल नाही आवडणार, सो प्लीज. तर Shubh सांगतो की यामागे भरपूर मोठे व्हॅलिड रिझन आहेत क्रियोस, सो तू त्यासाठी बोलत आहे, मी उगाच मस्करी म्हणून बोलत नाही आहे, ओके. तर Kriya ठीक आहे बोलते आणि मग तसंच Shubh जबरदस्ती क्रियाला सरळ पाय करायला सांगतो. तर Kriya बोलते की थांब मी चेंज करते आधी, because असं कुर्ती पॅन्टमध्ये काही नाही करता येणार तुला. तर Shubh ठीक आहे बोलतो, चेंज कर बोलतो आणि तसंच शॉर्ट्स देतो घालायला आणि स्वतः किचनमध्ये जातो. तर पंखुडी असते किचनमध्ये. तर Shubh विचारतो की काय ग, काय करत आहे तू. तर पंखुडी सांगते की मी जेवण बनवत आहे. तर Shubh सांगतो की मदत लागली तर सांग मला. तर पंखुडी बोलते की नाही जीजू, करते मी सर्व, सो तुम्ही नका टेन्शन घेऊ. तर Shubh बोलतो की पंखू तू खूप जास्त लाडाची आहेस मला, like you are a little princess. तुला घेऊन मला कधीच असं काही वाटलं नाही की ही माझी साली साहेबा वगैरे आहे किंवा माझ्या गर्लफ्रेंडची सिस्टर आहे किंवा माझ्या होणाऱ्या बायकोची लहान बहीण आहे वगैरे, कधीच नाही वाटलं. Next part is coming soon guys. काय सांगायचं असेल नेमकं Shubhला? सो पार्ट टू फाईव्ह एटमध्ये बघूया ह्यावर पंखुडी काय बोलते आणि पुन्हा Shubh काय बोलतो, काय सांगतो आणि रूममध्ये येऊन क्रियाची किती आणि कशी काळजी घेतो आणि स्टोरीमध्ये पुढे पुन्हा काय काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.